छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. फर्दापूर येथील पोलीस ठाण्यातील कर्मचारी सतीश हिवाळे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी कारवाई करावी या मागणीसाठी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात कोळी समाज आणि विविध संघटनांच्या वतीने एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. आत्महत्येस कारणीभूत असलेले फर्दापूर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांच्याविरुद्ध तीनशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित करा, त्यांची सीबीआय चौकशी करा अशा मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आल्या. जवळपास तासभर चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे औरंगाबाद जळगाव मार्गावरील रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहनधारक त्रस्त झाले होते. आंदोलन संपल्यानंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मयत कर्मचारी सतीश हिवाळे यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्या, तसेच पन्नास लाखांची त्यांच्या कुटुंबाला मदत करा अशा विविध मागण्यांसाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पोलीस निरीक्षक शेषराव उदार आणि नायब तहसीलदार कमल मनोरे यांना आंदोलनकर्त्यांनी विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी मयत सतीश हिवाळे यांच्या पत्नी पूजा सतीश हिवाळे, वडील नारायण हिवाळे, भाऊ दीपक हिवाळे, धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे, सुरेश वाघ, अशोक सुरडकर, नंदकुमार पाडळे, अंबादास सुरडकर, दिनेश तांबे, दयानंद शेवाळे, अजबराव सपकाळ, अंकुश सपकाळ, साहिल इंगळे, सुरेश गवळी, विलास तायडे, अंकुश इंगळे, सुरेश गवळे, अमोल सपकाळ, शिवाजी मानकर, साहेबराव दांडगे, जगन सपकाळ, उखाजी भोटकर, आकाश दांडगे, मुकेश सपकाळ, बापूराव भोटकर, महादू सोनवणे, नंदू सोनवणे, अनिल सपकाळ, गंगाधर सुरडकर, संजय दांडगे, रामदास मानकर, विकास हिवाळे आदींची यावेळी उपस्थिती होती.
त्यांची लहान तीन वर्षाची चिमुकली आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती बिघडची आहे. पोलीस प्रशासनाला देखील माहिती आहे की जो ड्युटी करणारा माणूस आहे, जो सेवेत आहे, त्याच्या भरोश्यावर पूर्ण त्यांच्या पीडित कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. त्यांचा वय वरते वडील आहे सत्तर वर्षाचे, त्यांची आईचं वय वय देखील साठ ते पासष्ट वर्ष आहे. त्याचा भोपळ सुद्धा कारभार चालू आहे. आम्हाला फर्दापूर पोलीस स्टेशनवर भरोसा नाहीये. आमचा आज आदिवासी बांधव आमच्यामधून निघून गेला, जेणेकरून अशीच दुसऱ्या वेळ यायला नको, असा अन्याय व्हायला नको. एपीआय भरत मोरेला तात्काळ आठ दिवसामध्ये बडतर्फ करण्यात यावं, नाही तर यानंतर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करू. हे माझा पोलीस प्रशासनाला इशारा आहे. गृहमंत्र्यांनी याची तात्काळ दखल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.